कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याची आपण आता साल काढून घेणार आहोत. प्रत्येक कैरी इथे चिकाच्या इथे स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याची साल काढून घ्यायची व्यवस्थित. पूर्ण कैरी आपण सगळ्या किसून सोलून घेतलेल्या आहेत स्वच्छ आणि ते आता आपण किसून घेणार आहोत. किसून घेणार आहोत कैरी. किसून घेतलेलं आहे, हे मोजून घेतलेलं आहे प्रमाण. हे या वाटीप्रमाणेच आपण गूळ सुद्धा मोजून घेणार आहेत. या वाटीनेच हे किसून घेतले आपण. गॅस ऑन करतो. गॅस चालू केल्यावरती हे गरम होऊन जायचं पहिले थोडंसं आणि गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आपण हे मिश्रण. चपाती बरोबर खायला किंवा मधल्या वेळेत सुद्धा खायला छान वाटतं हे. लहानांपासून मोठ्यांचा आवडता पदार्थ आहे. परतत असताना आपण ह्याच्यामध्ये एक तुकडा दालचिनीचा घालणार आहे आणि लवंग, एक दोन ते तीन लवंग टाकणार आहे. स्वादासाठी टाकणार आहोत आणि टिकण्यासाठी. आणि बुरशी येऊ नये म्हणून ह्याच्यावरती झाकण टाकायचं. झाकण ठेवून हे कधी शिजवायचं नाही. ज्या वाटीने आपण हे मोजलेलं आहे त्याच वाटीने आपण गूळ सुद्धा तेवढीच वाटी घेणार आहोत.
दोन्हीही समप्रमाणात घेणार आहोत. ज्यांना जास्त गोड हवं असेल त्यांनी गोड घेऊ शकता, ज्यांना कमी वाटत असेल त्यांनी जे कमी गोड खात असेल. पण गुड्डू
छाव.
व्हिडिओ बनवताना मध्ये मध्ये माझी गुड्डू येत आहे, तिला सुद्धा काहीतरी दाखवायचं आहे. फुटेल काचेचं ग्लास आहे.
हा दे ना.
काय देऊ?
काहीतरी एक पाण्याची बॉटल आहे ना. नाही.
दोन्हीही परतून एकजीव करून घ्यायचं. मिश्रण खाली लागणार नाही म्हणून आपण सतत त्याला ढवळत राहायचं.
ह्याच्यात तेल टाकून दे.
गूळ पर पूर्ण मिक्स झालेले आहे आणि उकळी येत आहे. सतत हे मिश्रण ढवळत राहायचं नाही तर खाली लागू शकतो. त्यामुळे कधी पण करताना जाड बुडाचीच कढई किंवा भांडं वापरायचं. गुड्डू शांत. थंड झाल्यावरती एका कोरड्या काचेच्या बरणीमध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही बाहेरही स्टोअर करू शकता आणि वर्षभर हा टिकू शकतो बाहेरसुद्धा. त्यामुळे काचेचं जे पण बरणी भांडं जे काही घेणार ते स्वच्छ असं कोरडं पुसून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये बुरशी लागणार नाही त्याला लवकर. हे चपाती बरोबर किंवा ब्रेड बरोबर खायला सुद्धा, भाजी नसताना सुद्धा तुम्ही चपाती बरोबर सुद्धा खायला खूप छान लागतं. म्हणूनच ह्याचं नाव गुळ आंबा आहे. आंबट गोड चवीचं असं छान रसरशीत गुळ आंबा तयार झालेला आहे. गुळ आंबा तयार आहे. सगळ्यांनी चव घ्यायला या आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.